हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर पहिला बघितलात की मी गॅसवर पाणी तापवत ठेवलं आहे आंघोळीसाठी. मस्त आंघोळ करून आले व पहिला चहा ठेवते, कारण नवीन दिवसाची छान सुरुवात ही मस्त अशा चहानेच करावी, तरच दिवस आमचा फ्रेश जातो. तर चला मी चहा ठेवते. तर आज आहोंचा डबा बनवायचा आहे. तर सुरुवात पीठ मळण्यापासूनच करते. तर गव्हाचं पीठ मी मळतीये चपातीसाठी. तर छान असं मळून घेऊन पीठ थोडा वेळ बाजूला ठेवावं, म्हणजे छान भिजतं पीठ आणि चपात्या खूप छान मस्त होतात. तर हे पीठ मळून झालेलं आहे. मस्त एका वाटीत काढून घेतलं आहे व वरती प्लेट झाकून थोडा वेळ ठेवायचं आहे, पंधरा ते वीस मिनटं. तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवत आहे. तर ही आहे घेवड्याची भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या भाजीला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बनवण्यासाठी मोबाईल कुठे कुठे ठेवावा लागतो, बापरे, कुठून कधी पडेल सांगता येणार नाही. तर चला मी भाजीची तयारी करते. कढई तापवत ठेवली आहे व त्यात तेल घातलं आहे. तेलाच्या कॅनच्या खाली मी टिश्यू पेपर ठेवला आहे, कारण खाली फरशी तेलकट होऊ नये म्हणून. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मी व्हिडिओ एडिट आणि व्हिडिओला व्हॉईस दुपारीच देते युवांश झोपल्यावर, कारण जर युवांश जागा असला तर त्याचा त्याचा आवाज ते पाठीमागे पाठीमागे करत असतो, त्यामुळे तो झोपल्यावरच व्हिडिओला व्हॉईस वगैरे देते. आणि त्याला कंटिन्युअसली टेबल फॅन लागतो, त्यामुळे त्याचाच आवाज येतो. तर सॉरी. आमच्या आहोंची मॉर्निंग मस्त अशी झाली आहे. तर मी काय बोलले असेल त्यांना, ते लगेच गेले तिथून.
<laughs> पादे युवांशला, पादे पादे युवांशला. कशी द्यायची?
मम्मा.
हा, कुठं आहे मम्मा? कोण आहे हा? कसं कसं कसं? जरा गाणं म्हणून दाखव की बाळा. असं म्हणतात. मोठ्यान म्हण, मोठ्यान म्हण. कसं म्हणायचं? डान्स बी करून दाखव की जरा. जा. हा, करा डान्स, डान्स करा. करूया डान्स. बाहेरचा आवाज खूप येत होता, त्यामुळे मी आवाज म्यूट केला आहे. तर युवांश पप्पांची पाठ सोडतच नाही आहे, त्यांच्या मागे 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 करतोय. तर हे ऑफिसला गेल्यावर मी छान अशी देवपूजा करून घेतली. देवपूजेनं खूप मन प्रसन्न होतं. तर त्यानंतर तुळशीचीही पूजा करून घेतली. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.